दोन वेळा फिरलोय, दोन वेळा फिरलोय, दोन वेळा. गर्दी कशाला करताय? गर्दी कशाला करताय?
नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर एक खळबळजनक आणि गंभीर प्रकार समोर आला आहे. कितीही दडपशाही केली, कितीही हल्ले केले तरी मुंबईकर एक संधी वंचित बहुजन आघाडीलाच देणार. हा फक्त नारा नाही, तर मुंबईत घडलेल्या एका पोलीस कारवाईनंतरचा थेट आरोप आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका 15 जानेवारी रोजी होत आहेत आणि राज्यात आचारसंहिता लागू आहे. मात्र 13 जानेवारी 2026 रोजी रात्री मुंबईतील वॉर्ड क्रमांक 139मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांवर पोलिसांनी धमकावणे, शिवीगाळ आणि शारीरिक गैरवर्तन केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला.
जय भीम सर्वांना. मी स्नेहल अरुण सोहनी, वंचित बहुजन महिला आघाडीची मुंबई प्रदेश अध्यक्ष, तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीची प्रभाग क्रमांक 139 मधली अधिकृत उमेदवार. मला सन्माननीय श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर तसेच हर्षवर्धन सपकाळजी तसेच काँग्रेसच्या वर्षाताई गायकवाड यांच्या माध्यमातून या विभागामध्ये निवडणूक लढवण्याची संधी मिळाली. खरं तर माझ्यासारख्या अनेक मागासवर्गीय विभागातनं, दलित समाजातनं, वंचित शोषित घटकातनं अनेक या ठिकाणी मुली संघर्ष करून आज अशा महत्त्वाच्या असणाऱ्या निवडणुकांमध्ये सहभाग घेत आहे. पण जेव्हा वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाची या ठिकाणी युती झाली, त्यावेळेला खऱ्या अर्थाने इथल्या हुकुमशाहीवादी असलेल्या अनेक प्रस्थापित पक्षांच्या पायाखालची जमीन हादरलेली आहे. आणि ही फक्त जमीन हादरलेली नाहीये, तर आता यांना आमची भीती वाटू लागलेली आहे. आणि या भीतीपायी हे वेगवेगळ्या प्रकारची कट कारस्थानं इथल्या पोलीस यंत्रणेला स्वतःच्या हाताखाली घेऊन करण्याचं कट कारस्थान हे इथल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या सोबत आणि इथल्या उमेदवारांच्या सोबत करत आहे. गोवंडी विभागातल्या पोलीस प्रशासनाकडनं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ करण्यात आली. मी जाब विचारण्यासाठी गेले असता माझ्यावरती सुद्धा उर्मट पद्धतीची भाषा इथल्या पोलीस प्रशासनाने वापरलेली आहे. या गोष्टीचा सर्वात पहिला मी जाहीर निषेध करते. तुम्हाला या ठिकाणी एक छोटासा व्हिडिओ दाखवते, तुम्ही हा व्हिडिओ आवर्जून बघा.
सगळ्यांना आम्ही ओळखतो. जमावामध्ये आम्ही सगळ्यांना व्यवस्थित सांगतोय, सगळ्यांना व्यवस्थित सांगतोय. अहो, काय बोलणार आहे? अहो ताई, कार्यकर्त्याचा नेता काही विषय नाहीये.
हो साहेब, आम्ही इथं रहिवासी आहे.
तू अजूनही शांत राहा. हा विषयच नाहीये.
कुठल्याही विषय वाढवू नका. दबावबंदी करू
या घटनेचा व्हिडिओ देखील कार्यकर्त्यांनी चित्रित केला असून तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. गंभीर आरोप पोलिसांवरती प्रश्नचिन्ह उभा करणारा असून वंचित बहुजन आघाडीचा आरोप आहे की पोलिसांनी सत्ताधारी पक्षांच्या दबावाखाली कार्यकर्त्यांवर अन्यायकारक कारवाई केली. इतकंच नाही तर एका कार्यकर्त्याला थेट धमकी देण्यात आल्याचाही आरोप आहे. वंचित बहुजन आघाडीचाही आणि काँग्रेसची युती मुंबईत मजबूत होत असल्यामुळे भाजप आणि एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि त्यातूनच ही दडपशाही सुरू असल्याचा दावा केला जातोय. पहाटे 4 वाजता छापा, महिला कार्यकर्त्यांवर अन्याय होत असल्याचा देखील त्यांनी या व्हिडिओमध्ये नोंद केली आहे. या प्रकरणातील सर्वात गंभीर बाब म्हणजे पहाटे 4 वाजता खोट्या तक्रारींच्या आधारे वॉर्ड क्रमांक 139 मधील वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार स्नेहल सोहनी यांच्या कार्यालयावर छापा टाकण्यात आला. त्यावेळी कार्यालयात महिला कार्यकर्त्या झोपलेल्या होत्या. असं असतानाही पोलिसांनी ही कारवाई केली. हा मोठा प्रश्न निर्माण करणारा प्रकार आहे. वंचित बहुजन आघाडीने स्पष्ट शब्दात सांगितले आहे की अशा दडपशाहीला आम्ही बळी पडणार नाही. मतदारच या सगळ्या डावपेचांना मतदानातून उत्तर देतील आणि निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच विजयी होतील असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. तर याच अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना थेट इशारा दिला आहे की सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन पोलिसांवर गुन्हे दाखल करणाऱ्या बाळासाहेब आंबेडकरांचे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे दडपशाही करणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावं, निवडणूक तर आम्हीच येणार, निवडून तर आम्हीच येणार. हा प्रकार तुम्हाला काय सांगतो? ही कारवाई योग्य होती की राजकीय दबावाखाली केली जाते? तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच निर्भीड मराठी न्यूजसाठी आमच्यासोबत राहा. POLICE DIARY NEWS.